गुरुवारी santosh deshmukh खून प्रकरणाची तिसरी सुनावणी होणार होती. या सुनावणीसाठी विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे सरकारी पक्षाचं प्रतिनिधित्व करणार होते. मात्र या सुनावणीपूर्वी एक मोठा आणि संवेदनशील तपशील समोर आला. santosh deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh यांचा जबाब एका न्यूज चॅनलच्या हाती लागला असून तो या प्रकरणात अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. काय आहे ते जबाब जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. dhananjay deshmukh यांनी दिलेल्या जबाबानुसार नऊ डिसेंबर रोजी santosh deshmukh यांचं अपहरण झालं आणि त्यानंतर क्रूरपणे त्यांची हत्या करण्यात आली. अपहरणाच्या क्षणी dhananjay deshmukh यांनी अनेक वेळा आरोपी विष्णू चाटेला फोन केले. त्यांनी प्रत्येक वेळी आपला भाऊ निर्दोष असल्याचं सांगत त्याला सोडण्याची विनंती केली. मात्र प्रत्येक वेळी vishnu chate टाळाटाळ करत राहिला. दहा मिनिटात सोडतो, वीस मिनिटात सोडतो, अर्ध्या तासात सोडतो अशा प्रकारची उत्तरे त्याच्याकडून सातत्याने मिळत होती. dhananjay deshmukh यांनी त्यांच्या जबाबात सांगितले, त्यांनी केवळ विष्णू चाटेलाच नाही तर वाल्मिक कराडलाही फोन केला होता. ही माहिती यापूर्वी कधीच समोर आली नव्हती. त्या दिवशी परिस्थिती अत्यंत तणावपूर्ण होती आणि त्यांच्या मित्रांकडून त्यांना आवादा एनर्जी प्रकल्पावर मारहाणीची माहिती मिळाली होती. त्यामुळे त्यांनी वेळीच केज पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली होती. santosh deshmukh यांच्या अपहरणाच्या आधीच त्यांना धमक्या दिल्या जात होत्या. खंडणीच्या आड येऊ नकोस नाहीतर जीवे मारीन अशा प्रकारे vishnu chate यांनी धमकी दिल्याचंही dhananjay deshmukh यांनी आपल्या जबाबात स्पष्ट केलं. या धमक्यांमुळे त्यांना आधीच आपला भाऊ धोक्यात असल्याची जाणीव झाली होती. त्या दिवशी सकाळपासूनच संतोषशी संपर्क होईनासा झाला होता. त्यामुळेच धनंजय यांनी वेगवेगळ्या लोकांना फोन करून मदतीचा प्रयत्न केला, परंतु एकीकडे आरोपी सतत वेळ मागत होता तर दुसरीकडे वेळ निघून जात होता आणि अखेर वेळ santosh deshmukh यांच्या आयुष्याचा शेवट घेऊन आला. dhananjay deshmukh यांचा जबाब केवळ भावनिक नाही तर तपशीलवार आहे. त्यांनी फोन कॉलचे वेळ, प्रतिसाद, तक्रारी, त्या दिवशी घडलेल्या घटनेची माहिती देत हत्या पूर्वनियोजित असल्याचं सूचित केलं. यामध्ये आरोपीकडून दिल्या गेलेल्या आश्वासनांवर त्यांनी किती विश्वास ठेवला होता आणि तरीही त्यांचा भाऊ परत आला नाही याचं दुःख त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट जाणवतं. हे प्रकरण केवळ एका माणसाच्या हत्येचं नसून एका कुटुंबाच्या विश्वास, आर्त, विनवणी आणि न्यायासाठी संघर्षाचं उदाहरण बनलं आहे. न्यायालयात हा जबाब पुढील सुनावणीत महत्त्वाची भूमिका बजावू शकतो. उज्ज्वल निकम यांच्यासारखे अनुभवी वकील या जबाबाचा वापर करून आरोपींच्या मनसुब्यांचा भांडाफोड करू शकतात. पोलीस तपास, न्यायालयीन प्रक्रिया आणि समाजातील जनजागृती या सर्व घटकांचा सखोल भूमिका आता या प्रकरणात महत्त्वाची ठरणार आहे. santosh deshmukh यांचा जीव गेला, पण त्यांच्या कुटुंबियाच्या संघर्षामुळे कदाचित आणखी काही जीव वाचू शकतील असं म्हणावं लागेल. खरं तर न्यायालयाला अजून किती वेळ लागेल? santosh deshmukh यांची हत्या होऊन अर्ध वर्ष उलटत आले जवळजवळ. वेळ वाढत जाते, आरोपी जेलमध्ये आहेत, पण ते नेमका एक आरोपी.
krishna andhale तो फरार आहे, मेला, कुठे पळवण्यात आला की त्याचा गेम करण्यात आला, अजून पोलिसांना काहीच पता नाही. महाराष्ट्राची पोलीस यंत्रणा इतकी कमजोर देखील नाही की कृष्णा आंधळेसारख्या छोट्या मोठ्या गुंड्याला पकडू शकत नाही. आपल्या देशामध्ये तहूर राणासारखा अपराधी सोळा वर्षानंतर परत आणला जाऊ शकतो, तर एक कृष्णा आंधळे आम्हाला अजून काय सापडत नाहीये. खरं तर कृष्णा आंधळे सापडत नाहीये की त्याला सापडण्याचा प्रयत्न होत नाहीये. अशा खूप सारे प्रश्न आहेत जे आता उद्भवत आहेत, कारण santosh deshmukh यांच्या परिवारातून उठणाऱ्या प्रत्येक त्या रडण्याचा, त्या अश्रूचा उत्तर आता महाराष्ट्र मागतोय. अजून कितीतरी santosh deshmukh यांचे जीव द्यावे लागतील, कितीतरी आका आणि कितीतरी असेच त्यांचे चेले महाराष्ट्रामध्ये फिरत राहतील. बीडचं प्रकरण हे काही एक प्रकरण नव्हतं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे गुंड आहेत आणि ही गोष्ट नाकारायला आपल्याला लाज नाही वाटली पाहिजे. खरं तर लाज या गोष्टीची वाटली पाहिजे की ही गोष्ट महाराष्ट्रात घडत आहे. खैर, तुमच्या संपूर्ण प्रकरणावर काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.